आगामी विधानसभा व माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यात भाजपने गाव चलो लोक अभियानास सुरुवात केली आहे. या अभियानात सुमारे दोनशे प्रवासी कार्यकर्ते माढा व सांगोला विधानसभा मतदारसंघातील बूथवर प्रवास करत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती सामान्य नागरिकांना देऊन पक्षाची संघटनात्मक बांधणी करण्याचे काम केले जात आहे. या अभियानाचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने भंडीशेगाव तालुका पंढरपूर येथे माढा लोकसभा प्रभारी व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गाव चलो लोक अभियान योजना राबवण्यात आली. यावेळी परिचारक यांनी चव्हाण वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस भेट देऊन विद्यार्थी व शिक्षकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. मोदी सरकारने राबवलेल्या योजनांचा लाभ व्यवस्थित मिळत असल्याने संबंधित शेतकरी वर्गाने समाधान व्यक्त केले. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने विविध लोककल्याणकारी योजनांची, विकास कामांची माहिती नागरिकांना दिली. यावेळी त्यांनी सरकारी योजनेतील लाभार्थी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, धार्मिक स्थळे, ज्येष्ठ कार्यकर्ते, नवमतदार, समाजातील प्रभावी व्यक्तिमत्व असलेले ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांची भेट घेऊन संवाद साधला. महिला सबलीकरणासाठी अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिला, आशा सेविका यांच्याही भेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या अभियानांतर्गत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, बूथ प्रमुख, प्रवास कार्यकर्ता, सुपरवायझर, गावातील कार्यकर्ते, तरुण सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.